फार मोठी घटना झाली आणि त्या घटनेनंतर <clears throat> राज्य सरकार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, जे स्वतः त्या घटनास्थळी जाऊन त्यांनी भेट दिली, सन्माननीय मंत्री आमचे रवी चव्हाण साहेब असतील, ते या पूर्ण घटनेवर प्रत्येक मिनिटावर लक्ष ठेवून आहेत, मदत कार्यावर मार्गदर्शन आणि त्यांची सगळ्या सूचना जात आहेत. श्रीकांत शिंदेजी असतील आणि सगळं सरकार म्हणून आमचे आदरणीय देवेंद्रजी दिल्लीला प्रचाराला असले तरी जिल्हाधिकारी असो की संबंधित सगळ्या खात्याच्या स्वतः ते संपर्कात आहेत. म्हणजे सरकार म्हणून पूर्ण पद्धतीने मदत कार्यामध्ये हे सगळे नेते मंडळी खऱ्या अर्थाने कुटुंब प्रमुख कसे असतात याचं उत्तम उदाहरण या निमित्ताने दाखवून देत आहे. आणि दुसऱ्या बाजूने स्वयंघोषित कुटुंब प्रमुख, चायनीज मॉडेल कुटुंब प्रमुख मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्याच्या बाहेर काही निघायला तयार नाही. ना उद्धव ठाकरे तिथे फिरकले आहेत, ना त्यांचे चिरंजीव ज्यांना डोंबिवलीची फार काळजी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लागली होती, मोठी मोठी भाषणं केली, मोठे मोठे वायदे केले, पण आज जेव्हा डोंबिवलीकरांना खऱ्या अर्थाने मदतीची गरज होती तेव्हा महायुतीचेच नेते मंडळी, आमचेच सरकारचे प्रमुख, आमचेच संबंधित मंत्री तिथे उपलब्ध आहेत, श्रीकांत शिंदे तिथे जमिनीवर आहेत आणि हे नौटंकीबाज आपलं घर पण सोडायला तयार नाही. दुसरे तर त्यांचा कामगार संजय राजाराम राऊत लंडनला भलतीच आग मिटवायला गेलेला आहे असे दिसतंय. तिथे पाण्याची फवारणी कशावर टाकतायत हे संशोधनाचा विषय आहे. अन्य वेळी सकाळी पत्रकार परिषद घेऊन उगाच तोंडातून आग ओकायची. निवडणुकीच्या काळात आम्ही म्हणजे महाराष्ट्र, आमच्यावर अन्याय म्हणजे महाराष्ट्रावर अन्याय. मग आता महाराष्ट्राच्या डोंबिवलीच्या भागामध्ये जेव्हा लोकांना, जनतेला तुमची एवढी गरज आहे, तेव्हा हे तिन्ही विदूषक कुठेही आपल्याला दिसत नाही. म्हणजे महाराष्ट्रावर प्रेम यांचे किती बेगडी आहे, किती नकली आहे. आणि हे कसे नकली आणि चायनीज कुटुंब प्रमुख आहेत याचं उत्तम उदाहरण या घटनेवरून दिसत आहे. घटना असो, पुण्याची घटना असो, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब काल त्या दिवशी पुणा आयुक्त कार्यालय, पोलीस कार्यालयामध्ये जाऊन बसलेले. हेच तर खरं म्हण मी म्हटलं ना सुरुवातीला की महाराष्ट्रावर या महाविकास आघाडीच्या लोक नेते मंडळीचं प्रेम केवढं बेगडी आहे. हे चायनीज मॉडेल कुटुंब प्रमुख आहेत सगळे. महाराष्ट्राला ओरबडण्याच्या पलीकडे हे लोकांनी काहीच केलेलं नाही. आज जेव्हा निवडणुका संपल्या तेव्हा कोण लंडनला जाऊन हवा खातोय, कोण नाईट लाईफ परत एन्जॉय करतोय. म्हणजे प्रत्येक जणाला महाराष्ट्राचं फक्त रक्त रक्त फक्त पिण्याचं काम हे महाविकास आघाडीचे लोक करतात.
आदित्य ठाकरेंनी नुसतं ट्विट केलंय, कालच्या घटनेवर ट्विट केलंय, बाकी काहीच.
एकीकडे काल
त्याच्या ट्विट पलीकडे त्याला काहीच येत नाही ना, यायला पण पाहिजे ना काहीतरी. केमिकलचा वापर आदित्य ठाकरे संध्याकाळी साडेसात नंतरच करतात,
अंबादास दानवेंनी असं म्हटलंय की
रिजवी कॉलेजच्या मागच्या बंगल्यामध्ये बसून. त्यांना विचार आहे खरं आहे का खोटं आहे.
अंबादास दानवेंनी असं म्हटलंय की ज्या केमिकल केमिकल कंपन्या आहेत त्या जर लवकर स्थलांतरित झाल्या असत्या तर या गोष्टी घडल्या नसत्या. अनर्थ
त्या केमिकल कंपन्या काय आत्ता आलेल्या नाही. अंबादास दानवेंनी विरोधी पक्ष नेता असताना थोडं वाचन करावं, नुसता वायफळ बडबड करू नये. त्याची काही पार्श्वभूमी आहे, त्यांना कसं काय त्यांना परवानग्या मिळाल्या कशा, ह्याच्यापेक्षा महाविकास आघाडीच्या काळात ही जे काय हप्तेबाजी व्हायची ह्याबद्दल पण त्यांनी बोलावं थोडं.
नाना पटोलेंनी काल मुख्यमंत्र्यांच्या मराठवाड्याच्या बैठकीसंदर्भात म्हणलंय, मुख्यमंत्री जाऊन बैठका घेतात मात्र पालकमंत्री अनुपस्थित असतात, कुठेतरी महायुतीचं सरकार उदासीन आहे मदत करण्यासाठी.
उद्धव ठाकरेच्या बैठकांमध्ये किती मंत्री उपस्थित असायचे मुख्यमंत्री असताना ह्याच्या कधीतरी आता तपशील जाहीर करायला पाहिजे. नाना पटोलेंना सांगेन, पहिला आपल्या बुडाखाली काय आग लागली ती विझवा आणि मग आमच्यावर बोट उचला.